शिरूर शहरातील जुना पुणे नगर रोडवरील रस्त्याकडेच्या टपरी धारकांना शिरूर नगर परिषदेने त्यांची अतिक्रमणे स्वखर्चाने काढून घेण्याची नोटीस एका वर्तमानपत्रातून ऑक्टोबर 2022मध्ये दिली होती. परंतु याआधीही नगर परिषदेने 8-9 वर्षापूर्वी अशीच कारवाई करून छोट्या व्यावसायिकांच्या टपऱ्या काढलेल्या होत्या. त्यामुळे सर्व गोरगरीब टपरीधारक कमालीचे नाराज व आक्रमक झाले होते. परंतु आता पुन्हा ऐन दिवाळीच्या तोंडावर या टपऱ्या काढणार असल्याने भाजपचे उद्योग आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष संजय पाचंगे यांनी या टपरीधारकांना दिलासा देत त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहणार असल्याचे सांगत शिरूरमध्ये पत्रकार परिषद घेतली आहे. त्यात त्यांनी धनदांडग्यांच्या अतिक्रमणांवर आधी हातोडा चालवा, मग गरिबांच्या टपऱ्यांकडे वळा, अन्यथा जर गरिबांना त्रास दिला तर भाजप गप्प बसणार नाही असा इशारा दिलाय. यावेळी नगरसेवक नितीन पाचरणे, रेश्मा शेख, अनघा पाठकजी, बाबुराव पाचंगे, डॉक्टर संतोष पोटे, अनिल बांडे, रवी गुळादे, संदीप कडेकर, विजय नरके यांच्यासह अनेक टपरीधारक व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
12/10/2022ला शिरूर नगर परिषदेने वर्तमानपत्रामध्ये एक नोटीस जाहीर केलेली आहे. पाषाणमाळा बायपास ते जोशीवाडी हा प्रमुख जिल्हा मार्ग 92 या रस्त्यावर 30 मीटरच्या अंतरावरील सगळ्या व्यावसायिकांनी ज्यांची ज्यांची अतिक्रमणं म्हणून जी बांधकामं पुढं आलेली आहे ती काढून घ्यावी. आमचा अतिक्रमणाला पाठिंबा नाही, परंतु शिरूर नगर परिषदेच्या हद्दीमध्येच पाबळ फाटा ते जोशीवाडी या टप्प्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने 5 कोटी रुपये खर्च करून सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे. पाबळ फाटा ते जोशीवाडी या हद्दीमध्ये विद्युत मंडळाचं जागा आहे, पोस्टाची जागा आहे, तहसीलदार जागा आहे आणि शिरूर पंचायत समितीची जागा आहे. या चारही शासकीय जी जागा आहे त्यांची कंपाऊंड भिंत ही साधारण 5 मीटर 7 मीटर एवढ्याच अंतरामध्ये आहे. आणि मग शासनाने किंवा नगर परिषदेने गोरगरीब टपरीधारकांचे यापूर्वीही पाबळ फाटा ते शिरूर बसस्थानक ह्या भागातील टपऱ्या उद्ध्वस्त केल्या. गेल्या वर्षी ऐन दिवाळीच्या तोंडावरच अशा नोटिसा काढल्या होत्या. आताही पुन्हा अशा प्रकारे नोटिसा काढून सर्वसामान्याच्या दिवाळीमध्ये वीज कालवण्याचं काम चालवलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, नियम हा दंड आणखी शासन आणि सर्वसामान्य नागरिक या सगळ्यांसाठी सारखाच असायला हवा. शिरूर पंचायत समितीच्या BOT बांधकामामध्ये ज्या टायमाला त्या बांधकामाला शिरूर नगर परिषदेने परवानगी दिली, 37 म्हणजे एकूण रस्त्याची रुंदी 37 मीटर होती आणि आता प्रत्यक्षात त्याच BOTचं बांधकाम मात्र 9 मीटरवर आहे. नगर परिषदेने परवानगी देतानाच ती चुकीची दिलेली आहे. म्हणजे उद्योजकाला, ठेकेदाराला शासन नगर परिषद वेगळा न्याय देते आणि टपरीधारकांना मात्र वेगळा न्याय देते. तीच परिस्थिती शिरूर बस स्थानक सुद्धा BOTवर दिलेलं आहे आणि रस्त्याच्या मध्यभागापासून अवघ्या 5 मीटरवर शिरूर बस स्थानक BOTचं सुद्धा काम चालू आहे. हीच परिस्थिती की ज्यांच्याकडं न्यायाचे काम दिलेलं आहे, तालुका न्यायदंडाधिकारी, तहसीलदार यांच्या कार्यालयाची म्हणजे जी प्रशासकीय इमारत आहे तिचंही कंपाऊंड वॉल रस्त्याच्या मध्यबिंदूपासून 7 मीटरवर आहे. जर त्या रस्त्याची रुंदी 30 मीटर आहे तर मग ही 5 मीटर, 7 मीटर, 10 मीटर ह्या अंतरावर शासनाचीच बांधकामं नगर परिषदेने अजून त्याला हात लावलेला नाही. त्याचबरोबर शिवसेवा मंडळ म्हणून या ठिकाणी त्याही ठिकाणी व्यापारी गाळ्या आहेत, त्याही ठिकाणी साधारण 7-8 मीटरवरच ती इमारत आजही उभी आहे. एकूणच जे कागदपत्र आमच्या हातामध्ये आहे त्यानुसार शिरूर पंचायत समिती BOT आणि शिरूर बस स्थानक BOT यामध्ये खाजगी उद्योजकाला ह्या शासनाच्या जागा देऊन साधारण शिरूर बस स्थानकामध्ये 1500 कोटींचा भ्रष्टाचार आणि शिरूर पंचायत समितीच्या BOTमध्ये 700-800 कोटीचा भ्रष्टाचार ह्या BOTसाठी जाण्या येण्यासाठी मागच्या वेळी या टपरीधारकांचा बळी दिला गेला आणि आत्ताही ती बेकायदेशीर इमारती उभ्या राहत असताना त्यांना जाण्या येण्यासाठी आमदार अशोक पवार यांच्या दबावापोटी या मुख्याधिकारी यांनी या नोटिसा काढलेल्या आहेत, ज्या सर्वसामान्यावर अन्याय करणाऱ्या आहेत. त्याचबरोबर ज्यांना या नगरीने वारंवार निवडून दिलेले आहे, ज्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे, ते प्रकाश शेठ धारीवाल सुद्धा मागच्या टपरी धारकांच्यावर होणारे अन्याय ते आतापर्यंत मूक गिळून गप्प आहेत. क्षणापर्यंत कोणताही आरोप नाही, परंतु या माध्यमातून आम्ही त्यांना जाहीर आवाहन करतो की कपटी मित्राची मित्रता तुम्हाला निभवायची का, ज्यांनी तुम्हाला प्रेम करून भरभरून मतदान दिलं, तुमच्यावर प्रेम केलं, त्यांचं प्रेम मिळवायचं का त्यांच्या विरोधात तुम्हाला जायचे, ही भूमिका सुद्धा त्यांनी जाहीर करणं गरजेचं आहे. आता ही जी काही सर्वसामान्य व्यावसायिकांच्यावर दबंगगिरी चालू आहे ती फक्त या तालुक्याचे लोकप्रिय म्हणवतात, विकासाचा पुरुष म्हणून म्हणवतात, परंतु ही सगळी वेगळी विशेषणं लावून स्वतःचे खिसे भरण्यासाठी जे आमदार सरसवलेले आहेत त्यांच्या आदेशानुसार हे जनतेवर अन्याय चाललेला आहे. माझा आमदारांनाही या माध्यमातून जाहीर आव्हान आहे, जर तुमचा या BOTमध्ये कुठलाही आर्थिक सहभाग नसेल तर तुम्ही या रस्त्याच्या 30 मीटरचं रुंदीकरण करण्यासाठी पुढे येणार का? आणि पंचायत समितीमध्ये जे BOTमध्ये गाळे बांधलेले आहेत आणि शिरूर बस स्थानका BOTमध्ये जे गाळे बांधलेले आहेत ते गाळे या टपरीत ज्यांच्या टपऱ्या उद्ध्वस्त केल्या त्यांना तुम्ही देणार का? जे शासन नियमाप्रमाणे त्या ठेकेदाराला त्या गाळ्याच्या संदर्भात पैसे देणे लागत असतील ते टपरीधारक द्यायला तयार आहेत. टपरीधारक पुनर्वसनासाठी शासनाने एकूण 7 कोटी रुपये या नगर परिषदेला मंजूर केलेले आहेत, परंतु जनतेच्या हितासाठी ज्यांना या ठिकाणी जे पगार घेतात त्यांनी 1 रुपयाही त्या टपरीधारक म्हणजे त्या टपऱ्या बांधण्यासाठी पुनर्वसनासाठी खर्च केलेला नाही. तो निधी कदाचित मागं जाईल किंवा तो तसाच वाया झालेला आहे. मग मुख्याधिकारी या संदर्भात हातावर हात बांधून का आहे ते या टपरीधारकांना न्याय देण्याऐवजी त्यांच्यावर अन्याय का करत आहे हा आमचा त्यांना प्रश्न आहे.